नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेली आहे पिंपरीच्या मेन मार्केटमध्ये आणि समोर हे तुम्ही शॉप पाहत असताल कोहिनूर फॅशन, यांच्याकडे छान छान लेहंग्यांचं कलेक्शन आहे. तर चला पाहूया लेहंग्यांचं कलेक्शन.
नमस्कार भैया, आपल्या दुकानाचं नाव आणि ऍड्रेस सांगता का?
जी, कोहिनूर फॅशन, पिंपरी, पुणे.
ठीक आहे, पिंपरी पुणे. पाहू शकता आपण आपण आज मस्त असं लेहंग्याची व्हरायटी पाहणार आहोत. हा पाहू शकता. काय प्राइस आहे लेहंग्याची?
आठशे पन्नास.
आठशे पन्नास पासून तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये डिझाईन आणि कलर पण मिळून जाणार का?
कलर मिळतात.
पाहू शकता यामध्ये कलर सुद्धा आहेत, एवढे कलर आहेत.
हेवी रेंज मध्ये.
आणि हा नेट मध्ये आहे घागरा, पाहू शकता. हा एक पाहू शकता सुंदर असा कलर आहे. आणि हा पण नेट मध्येच आहे का?
हा.
आणि हा पण नेट मध्येच आहे, पाहू शकता.
घे.
सुंदर असं पॅटर्न आहे. आणि काय प्राइस आहे याची?
अठराशे रुपये फक्त.
अठराशे रुपयापासून स्टार्ट आहे, पाहू शकता. यामध्ये आपल्याला डिस्काउंट मिळणार का?
डिस्काउंट नाही, फिक्स रेट.
फिक्स रेट आहे, पाहू शकता अठराशे रुपये. आणि यामध्ये पण कलर आहेत का?
कलर आहे.
कलर आहे यामध्ये, डिझाईन आहे वेगवेगळी, पाहू शकता.
कलर आहे, वेगळे डिझाईन आहे. डिझाईन सिक्वेन्स मध्ये.
यामध्ये असे कलर आहेत, डिझाईन आहे, पाहू शकता. सुंदर असा घागरा
बेबी पिंक कलर मध्ये.
आणि असा बेबी पिंक कलर सुद्धा आहे. पण अजून व्हरायटी पाहू घागऱ्याची. हा पण पाहू शकता सुंदर असा कलर.
ते हँडवर्क मध्ये.
आणि हा हँडवर्क मध्ये मिळून जाणार आहे. आणि कुठले कापड हे?
जिमीचू कापड आहे.
जिमीचू कापडामध्ये तुम्हाला हा छान सुंदर असा घागरा मिळणार आहे. कलर पाहू शकता किती सुंदर आहे. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
स्टार्टिंग प्राइस आहे अठराशे.
आणि अठराशे रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि यावर दुपट्टा पण आहे ना, सगळं आहे ना दुपट्टा वगैरे?
सगळं आहे.
याचा दुपट्टा पाहू शकता तुम्ही, सुंदर असा मोठा दुपट्टा आहे. आणि हा ब्लाऊज पाहू शकता, सुंदर असा भरलेला ब्लाऊज आहे,
ते फ्रंट ते बॅक.
पूर्ण असा हँडवर्क केलेला आहे. यामध्ये पण कलर आहेत ना भरपूर,
हा कलर आहे.
तुम्हाला यामध्ये कलर आणि डिझाईन मिळून जाणार आहे.
ते कलर.
हे पाहू शकता यामध्ये हे कलर आहेत आणि अठराशे रुपयापासून स्टार्ट आहे. आणि हा घागरा पाहू शकताय तुम्ही, रजवाडीमध्ये आहे हा. वाव, मस्तच आहे, पाहू शकता. खूप मोठा घेर आहे याला. लग्न वगैरे असेल तर हा तुम्ही घेऊ शकता. साखरपुडा असेल, लग्न असेल, काही फंक्शन असेल, पाहू शकता केवढा मोठा घेर आहे याला. आणि काय प्राइस आहे याची?
त्याची पंधरा हजार.
पंधरा हजार. आणि पंधरा हजारापासून स्टार्ट आहे. पाहू शकता किती सुंदर असा आहे.
डबल दुपट्टामध्ये.
आणि डबल दुपट्टा आहे याला, पाहू शकता पूर्ण असा भरलेला दुपट्टा आहे याचा. पाहू शकता किती सुंदर असा दुपट्टा आहे कट वर्क मध्ये.
कटवर्क मध्ये. ते ब्लाऊज आहे.
आणि याचा ब्लाऊज सुद्धा पूर्ण असा भरलेला आहे वेल्वेट मध्ये, पाहू शकता किती सुंदर असा आहे.
ते वेल्वेट मध्ये डबल चुन्नी.
आणि यावरती अजून एक दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे, पाहू शकता. पंधरा हजार रुपयाची स्टार्टिंग प्राइस आहे. आणि यावरती असा छोटासा बटवा सुद्धा मिळणार आहे. हा एक घागरा पाहू शकता, मस्त असा ब्रायडल साठी आहे. किती सुंदर असा कलर आहे, पाहू शकता. पूर्ण असा भरलेला घागरा आहे हा. हे बघा.
आठ हजार मध्ये फक्त.
आणि फक्त याची प्राइस आठ हजार रुपये आहे. आठ हजार रुपयामध्ये तुम्हाला सुंदर असा ब्रायडल घागरा मिळणार आहे. आणि याची ओढणी सुद्धा पाहू शकता किती सुंदर अशी ओढणी आहे. आणि याचा ब्लाऊज पीस पण पाहू शकता, सुंदर असा भरलेला ब्लाऊज पीस आहे. याला सुद्धा दोन ओढणी मिळणार आहे तुम्हाला.
ते ब्लाऊज.
आणि ब्लाऊज पीस सुद्धा पाहू शकता, सुंदर असा वेल्वेट मध्ये आहे, पूर्ण भरलेला आहे. यामध्ये कलर पण आहेत का? का सिंगल कलर?
कलर एक आहे, One colour.
सिंगलच कलर आहे, पाहू शकता. सगळे वन पीस मध्ये आहे, सिंगल सिंगल कलर आहेत, सुंदर कलर आहे सगळे, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता तुम्ही सुंदर असा घागरा ऑफ व्हाईट कलर मध्ये पाहू शकता. आणि नेट मध्ये येणार आहे तुम्हाला, पाहू शकता.
टॉप.
यावर सुंदर असं जॅकेट पण आहे. हा गरारा आहे का?
नाही, हा शरारा आहे.
शरारा. आणि शरारा पॅटर्न हे पाहू शकता, सुंदर असं पूर्ण भरलेला आहे.
इसमें एक कलर मिल जाएगा आपको, पर्पल कलर.
आणि यामध्ये कलर सुद्धा आहे. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
स्टार्टिंग याची प्राइस दहा हजार पाच सौ.
दहा हजार पाचशे रुपयाला तुम्हाला हा मिळणार आहे. पूर्ण असं भरलेलं काही फंक्शन असेल, लग्न असेल तर तुम्ही नक्कीच हा घेऊ शकता.
फ्रंट बॅक दोनों तरफ भरा है.
आणि पाहू शकता बॅकला पण सुंदर अशी डिझाईन आहे आणि यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा आहेत. खूप छान शरारा आहे हा. आणि ह्यातला हा दुसरा लेव्हेंडर कलर पण पाहू शकताय तुम्ही, सुंदर असा कलर आहे. खूप छान असा हा शरारा आहे, पाहू शकता पूर्ण असा भरलेला आहे, पूर्ण वर्क केलेला आहे यावरती. हा पाहू शकता सुंदर असा घागरा,
बीड्स वर्क मध्ये
किती सुंदर याला वर्क केलेलं आहे पाहू शकता. आणि याची प्राइस पाच हजार रुपये आहे, पाहू शकता. सुंदर असा कलर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि यावरती ही छान अशी ओढणी आहे.
दुपट्टा है,
यामध्ये पण कलर आहे का?
ते ब्लाउज आहे, कलर आहे याच्यामध्ये चार कलर आहे.
यामध्ये तुम्हाला चार कलर भेटून जाणार आहे. आणि पाहू शकता पूर्ण असा भरलेला ब्लाऊज पीस मिळणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला हे चार कलर मिळणार आहे. पाहू शकता लेव्हेंडर कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, हा रेड मध्ये आहे आणि हा ऑरेंज मध्ये आहे. पाहू शकता पूर्ण असं भरलेला मिळून जाणार आहे तुम्हाला. ह्याची प्राइस पाच हजार रुपये आहे. आता हा तुम्ही वन पीस पाहू शकता, जॉर्जेट मध्ये आहे हा. कलर पण खूपच सुंदर आहे, पाहू शकता किती सुंदर असं भरलेला आहे. वन पीस मध्ये मिळून जाणार आहे तुम्हाला हा. आणि काय प्राइस आहे याची?
उनतीसशे रुपये.
दोन हजार नऊशे रुपये याची प्राइस आहे, पाहू शकता. सुंदर असा ड्रेस. यामध्ये आपल्याला कलर मिळून जाणार आहे का?
कलर मिळून जाणार.
यामध्ये कलर सुद्धा आहेत आणि साईज पण आहे का सगळी?
ग्रे कलर आहे,
साईज पण आहे, कलर पण आहे. किती सुंदर असा पूर्ण भरलेला ड्रेस पाहू शकता तुम्ही, एकदम फुल साईज आहे ही.
ते ते फुल साईज आहे, सेमी स्टिच.
आणि जॉर्जेट कपड्यामध्ये तुम्हाला हा येणार आहे, पाहू शकता. तुम्ही दुसरा एक वन पीस पाहताय, छान असा जांभळ्या कलर मध्ये पाहू शकता किती सुंदर असा आहे हा. छान असं काम केलेलं आहे त्यावरती, पूर्ण असा भरलेला आहे हा, पाहू शकता किती सुंदर असा वन पीस आहे हा. वाव, मस्तच आहे, पूर्ण भरलेला आहे. काही फंक्शन असेल, लग्न वगैरे असेल, साखरपुडा असेल तर नक्कीच तुम्ही हा घेऊ शकता. आणि ह्याची काय प्राइस आहे?
पाच हजार.
ह्याची पण पाच हजार रुपयेच प्राइस आहे, पाहू शकता. सुंदर असा भरलेला आहे आणि यावरती सुंदर अशी तुम्हाला ओढणी सुद्धा येणार आहे, पाहू शकताय. यामध्ये पण कलर डिझाईन, वेगळी डिझाईन पण मिळून जाईल का? आणि यामध्ये पण तुम्हाला साईज उपलब्ध आहे, कलर उपलब्ध आहे, पाहू शकता.
हाँ मिल जाए, फोर कलर.
हा पाहू शकतो सुंदर असा प्लाझो, किती सुंदर आहे.
प्लाझो
पूर्ण अशी भरलेली पॅन्ट आहे याची प्लाझो, पाहू शकता. सुंदर असा लेव्हेंडर कलर आणि हा टॉप खूपच छान आहे, पाहू शकता. काय प्राइस आहे भैया याची? आणि यावरती सुंदर अशी पर्स सुद्धा मिळणार आहे आणि याची प्राइस आहे चार हजार पाचशे.
चार हजार पाच सौ.
पूर्ण असा भरलेला आहे, पाहू शकता. यामध्ये पण कलर डिझाईन आहेत का?
याच्यामध्ये चार कलर
यामध्ये पण तुम्हाला चार कलर मिळून जाणार आहे आणि डिझाईन पण मिळून जाणार आहे, पाहू शकता. सुंदर असा प्लाझो, सुंदर असा आता आपण शरारा पाहतोय. सुंदर असा हा लेव्हेंडर कलर पाहू शकता.
सिक्वेन्स मध्ये
सिक्वेन्स मध्ये आहे हा, पाहू शकता. हे पाहू शकता
ते ऊपर का टॉप कट मध्ये
कट मध्ये आहे, पाहू शकता. सुंदर असा शरारा पॅटर्न. यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन मिळून जाणार आहे. आणि काय प्राइस आहे याची?
पाच हजार.
आणि हे पाच हजार रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे.
दुपट्टा.
आणि यावरती असा सुंदर असा दुपट्टा सुद्धा आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कोहिनूर ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा.